नागपुरात सध्या जोरात चर्चेचा विषय बनला सोशलच्या भरोशावर शहराची स्वच्छता. शहरातल्या गल्लीपासून ते मोठ्या राजकारणापर्यंत सध्या कुजबूज जोरात सुरू आहे. गुपचूप बोलल्या जाणाऱ्या या गोष्टी कधी कॅबिनच्या बंद दाराआड तर कधी कॉफी शॉपच्या टेबलवर सुरू असतात. स्वच्छता सध्या मनपाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये हॉट टॉपिक बनली आहे. कधी मनपा मुख्यालयात मोठी रंगोली करून तर कधी बंद कक्षात बैठक घेऊन स्वच्छतेवर चर्चा होत आहे. विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी संवाद कार्यक्रमही झाला आहे. मनपाचे अधिकारी इथेच थांबले नाही, आता दौड आयोजित करून जनजागृती निर्माण करू इच्छितात. राजकीय पक्षाशी संबंधित असलेल्या क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांनी इतका उत्सव दाखवला की सोशल मीडियालाच दौडच्या जनजागृतीसाठी बोलावलेले. आता महत्त्वाचं म्हणजे दौडमधून फायदा कोणाला होतो हे सर्वांना माहीतच आहे. पण लाईक्स आणि व्ह्यूजच्या भुकेल्या सोशल मीडियाच्या प्रतिनिधींना पोषण देण्यात मनपाच्या अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा पोषक भूमिका बजावण्याचे काम केलेले आहे. बातमी आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.